अकाउंटेबिलिटी म्हणजे काय? त्याला मराठीत उत्तरदायित्व म्हणतात. तुम्ही जे काही करताय त्याच्यासाठी कुणाला तरी उत्तरदायी असाल तर जे आपण क्वालिटी ऑफ काम करतोय ते क्वालिटी काय होते, इम्प्रूव्ह होते. मग बऱ्याचदा काय होतं की त्याची अकाउंटेबिलिटी ठेवता येत नाही. बऱ्याचदा असे कॉल आले की आम्ही या मी ह्या क्लासला अटॅच आहोत पण अकाउंटेबिलिटी इन्शुअर होत नाहीये. मी विकली हे करायला पाहिजे का किंवा विकली हे झालेलं आहे तर ते सफिशियंट झालंय का, बरोबर ट्रॅकवरती आहे का, हे कळत नाही. त्या कंटेक्स्टमध्ये आम्ही तुमच्यासाठी एक प्रकारचा accountability partner असू. काय करायचंय बघा त्यासाठी, म्हणजे पहिली गोष्ट तर तुम्हाला ही एक शीट मी आता ग्रुपमध्ये शेअर करेन. ही एक दोन पेजची शीट, याची काय करायची, झेरॉक्स काढून ठेवायची. वीकली बेसिसवरती एक शीट आपल्याला लागेल. काय आहे याच्यामध्ये? अकाउंटेबिलिटी आणि performance sheet. Accountability and performance sheet. तू काय करायचं बघा, डॉक्युमेंटेड असायला पाहिजे. तुमचं नाव लिहायचं, कुठल्या डेटसाठी लिहिताय, म्हणजे समजा उद्यापासून सुरुवात करायची आहे मला तर उद्याची तारीख प्लस पुढच्या आठवड्याची तारीख. आता your broad plan for the week, topics to be completed. तुम्हाला काय करायचं आहे आठवड्याभरात, काय काय करायचं आहे. म्हणजे मी संडेला बसलो आणि मंडे पासून काय करायचं आहे हे डायरेक्टली लिहून काढलं. मी जीएसचं हे करेन, प्रिलिम रिलेटेड हे करेन, मेन्स रिलेटेड हे करेन. हा ब्रॉड प्लॅन काय करून टाकायचा आहे, लिहून काढायचा आहे. तो काय करा, सुरुवातीच्या स्टेजला दाखवायला सुरुवात करा, पाठवा तो लिहिल्यानंतर की हा प्लॅन आहे माझा. आणि त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, डेली बेसिसवरती तुम्ही काय अभ्यास केला, किती वेळ अभ्यास केला, नेचर ऑफ स्टडी काय होतं. म्हणजे काय होतं बघा, आपण प्रत्येक गोष्टीला अभ्यास म्हणतो. नेचर ऑफ स्टडी म्हणजे काय, मी वाचलं का, मी रिव्हिजन केली का, की मी व्हिडिओ बघितला, ऑडिओ ऐकला. तो नेचर ऑफ स्टडी पण महत्वाचा आहे. कदाचित मी एका दिवसभर व्हिडिओ बघितला आणि मला वाटतं की हा मी दहा तास अभ्यास केला किंवा एवढा तास अभ्यास केला, पण नेचर ऑफ स्टडी मॅटर करतो की तुम्ही काय करताय. आणि त्याच्यानंतर total number of hours for study. तीन सेशन मध्ये आपण ते डिवाइड केले, मॉर्निंग सेशन, आफ्टरनून सेशन आणि इव्हिनिंग सेशन. तुम्ही काय अभ्यास केला, किती वेळ केला आणि नेचर ऑफ स्टडी, इफेक्टिव्हनेस तुम्हाला किती वाटला, की प्रोडक्टिव्ह होता, तितका वाटला नाही प्रोडक्टिव्ह, मी थोडासा कॉन्सन्ट्रेशन माझं लूज झालं होतं, हे सगळं. आणि बघा लक्षात घ्या, ज्यावेळेला तुम्ही टाइम म्हणताय किती वेळ अभ्यास झाला, त्यावेळेला तो थोडासा प्रोडक्टिव्ह टाइम नोट डाऊन करण्याचा विचार करा. म्हणजे आपण तुम्ही काय करू शकता, तुमच्या हातात जे घड्याळ आहे ना ते बारा वाजताच्या टाइमवरती आणण्याचा प्रयत्न करा. जेव्हा तुम्ही अभ्यासाला बसाल ट्वेल्व ओ क्लॉकला आणा. जसा अभ्यास तुमचा सुरू राहील घड्याळ सुरू राहील. तुमचा अभ्यास थांबला, मग कुठल्याही कंटेक्स्टमध्ये, मी वॉशरूमचा ब्रेक घेतलाय, नाश्त्याचा ब्रेक घेतलाय, जेवणाचा ब्रेक घेतलाय, कुठल्याही कंटेक्स्टमध्ये तुम्ही ब्रेक घेतलाय ते घड्याळ थांबणार.
परत ते घड्याळ सुरू होणार ज्यावेळेला मी अभ्यास करतोय. मग कधी कधी असं होतं, लायब्ररीमध्ये मी बसलोय आणि मी कुठेतरी हरवून बसलो, तर ते हरवून बसलेल्या वेळेत पण काय करायला पाहिजे? घड्याळ थांबवलं पाहिजे. बऱ्याचदा आपल्याला असं वाटतं मी लायब्ररीत इतके तास बसलो, पण ही मेथोडॉलॉजी तुम्ही फॉलो केली तर लक्षात येतं त्यातले प्रोडक्टिव्ह वेळ किती होता आणि आपल्यावरतीच ते थोडंसं काय यायला लागतं, पॉझिटिव्ह प्रेशर यायला लागतं. सो त्या कंटेक्स्टमध्ये लक्षात घ्या, ऍस्पिरंटचं क्लॉक हे बाकीच्यांपेक्षा वेगळं असायला पाहिजे. तुमचं क्लॉक वेगळ्या प्रकारे पडलं पाहिजे. म्हणजे एक स्वतःला चॅलेंज देऊ शकता की ते बाराचं क्लॉक परत बारापर्यंत कसं येते, हे एक चॅलेंज असू शकतं की मला ते परत बारापर्यंत आणायचं. ते ज्या वेळेला येईल तेव्हा स्वतःला थोडंसं रिवॉर्ड दिलं पाहिजे. हे खूप गरजेचं आहे. म्हणजे त्या प्रोसेसमध्ये आपण सतत क्रिटिकल असतो, तर थोडंसं स्वतःच्या बाबतीत पॉझिटिव्ह पण बोललं पाहिजे. सो ही accountability sheet तुम्हाला काय करायची आहे बघा, प्रत्येक वीकला सबमिट करायची आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती सिग्नेचर ऑफ the candidate आणि सिग्नेचर ऑफ accountability partner, की आपण एक करार केलेला आहे बेसिकली कॉन्ट्रॅक्ट, की आपल्याला काहीतरी साध्य करायचं आहे आणि त्यासाठीचा करार आपल्याला का आपण काय करतोय, वीकली बेसिसवरती त्याचं असेसमेंट घेतोय. एक वाक्य माझं लक्षात घ्या, कधी मग आपण काय करू, परत एकदा हे खूप इंथुझियाझम मध्ये सुरू करू, परत काही दिवसांनी असं वाटतं की अरे काही होत नाही, परत एकदा सातत्य महत्वाचं आहे. आणि हे कशासाठी, तर रुसोचं एक वाक्य आहे बघा, खूप मला आवडतं ते आणि मला असं वाटतं स्पर्धा परीक्षेचा मंत्रच असायला पाहिजे तो. रुसो असं म्हणतो की स्वतःच्या हितासाठी, बघा स्वतःच्या हितासाठी स्वतः स्वतःवर लादलेल्या बंधनात राहण्यात खरं स्वातंत्र्य असतं. म्हणजे ही माझी बंधनं असतील माझ्यावरती की हे अशा प्रकारचं काम करायचं आहे, पण ते कशासाठी करतोय आपण, स्वतःच्या हितासाठी करतोय आणि आपण स्वतः स्वतःवरती बंधन लादतोय. Obedience to laws which we prescribe to our self is a true freedom. So ते समजून घेतलं पाहिजे. सो ही पहिली ऍक्टिव्हिटी असेल आपली consistency आणि कमिटमेंटच्या कंटेक्स्टमध्ये, की तुम्हाला काय भरून द्यायचंय रोज, ते वीकली बेसिसवरती अकाउंटेबिलिटी भरून, accountability sheet भरून दाखवायची आहे, जेणेकरून काय होईल, ती प्रोसेस थोडीशी रुथलेस राहील आणि आपल्याला पण तुमचा अभ्यास कसा चाललाय याच्यावरती बोलणं जास्त चांगलं पॉसिबल होईल. कारण हा कस्टमाइज थोडासा अप्रोच असणार आहे, तुम्ही कुठे स्टँड करता याच्यावरती पुढची आपली गणितं ठरतील.